शहरात काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून बोलबाला असलेल्या संजयनगर परिसरात महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांचे ठिकठिकाणी महिलांनी औक्षण करून विजयाचा आशीर्वाद दिला. फटाक्यांच्या आतषबाजीत काढण्यात आलेल्या विधानसभा निवडणूक प्रचार पदयात्रेत नागरिकांचा सहभाग अद्भुत होता. पृथ्वीराज बाबा आगे बढो, हम तुम्हारे साथ है, काँग्रेस पक्षाचा विजय असो या घोषणाबाजीत अवघे संजयनगर दणाणून गेले होते. त्यावेळी नागरिकांशी थेट संवाद साधताना पृथ्वीराज पाटील म्हणाले की महायुती शासनाने लाडक्या बहिणीचा विश्वासघात केला आहे. एका हाताने पंधराशे दिले आणि दुसऱ्या हाताने तेल, धान्य, कडधान्ये यांचे दर वाढवून आणि महिला अत्याचाराचे समर्थन करून लाडक्या बहिणीची फसवणूक केली आहे. महायुती ही एक लुटारूंची टोळी आहे. आमदार फोडून अनितीच्या मार्गाने सत्ता काबीज करणाऱ्या या महायुतीकडे खोक्यानं पैसा आहे, मात्र सर्वसामान्य जनतेच्या हित आणि शैक्षणिक खर्चासाठी पैसा नाही. शिक्षक भरती केली तर पगार द्यावा लागतो. शाळा महाविद्यालयात आपल्या लेकरांना शिकवायला पुरेसे शिक्षक नाहीत. त्यामुळे गत दहा वर्षात त्यांनी यांनी आमच्या बहुजन समाजातील लेकरांचे कधीही भरून न येणारे नुकसान केले आहे. याचा जाब विचारण्यासाठी दिनांक वीस नोव्हेंबर रोजी हात या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी आपणाला निवडून द्या, असे आवाहनही पृथ्वीराज पाटील यांनी केले. यावेळी युवा नेते दादा शिंदे, तानाजी होनमाने, श्रीकांत साठे, दर्शन शिकरे, शहानवाज फकीर, गोपाल चौरे इत्यादींनी प्रचार रॅलीचे नियोजन केले होते.